मित्रांनो, शेतकरी असाल तर kisan credit card संदर्भातील ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. 2025 मध्ये सरकारने अंतर्गत कर्ज मर्यादा वाढवून 5 लाख रुपये केली आहे. याआधी ही मर्यादा 3 लाख रुपये होती. तसेच 4% व्याजदराने कर्ज उपलब्ध होणार आहे. आता हे कर्ज कसे मिळेल आणि कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत याची माहिती पाहूया. kisan credit card yojana एक महत्त्वपूर्ण सुविधा. kisan credit card yojana 1998 मध्ये सुरू करण्यात आली होती. RV Gupta समितीच्या शिफारशींवरून ही योजना अंमलात आणली गेली. त्यानंतर वेळोवेळी यामध्ये सुधारणा करण्यात आल्या आहेत. 2025च्या अर्थसंकल्पात अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी किसान क्रेडिट कार्डद्वारे दिल्या जाणाऱ्या कर्जाच्या मर्यादेत वाढ करण्याची घोषणा केली. त्यामुळे आता शेतकऱ्यांना 5 लाख रुपये पर्यंतचे कर्ज मिळू शकते. साठी पात्रता कोणती? शेतकऱ्यांच्या अल्पकालीन आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी kisan credit card सुविधा उपलब्ध आहे. कोणते शेतकरी या योजनेसाठी पात्र आहेत हे पाहूया. स्वतःच्या शेतीसाठी काम करणारे शेतकरी, आधार कार्ड किंवा कर्ज मर्यादा आणि व्याजदर 1 लाख रुपये पर्यंतचे कर्ज बिनव्याजी, 1.60 लाख रुपये पर्यंतच्या कर्जासाठी तारण द्यावे लागत नाही. 3 ते 5 लाख रुपये पर्यंतच्या कर्जासाठी तारण आवश्यक आहे. किसान क्रेडिट कार्डवर व्याजदर 7% आहे, पण वेळेवर परतफेड केल्यास 3% सूट मिळते. त्यामुळे अंतिम व्याजदर 4% राहतो. शेतकऱ्यांसाठी मोठा लाभ. kisan credit card ही शेतकऱ्यांसाठी अत्यंत फायदेशीर योजना आहे. 2025 मध्ये त्यामध्ये मोठ्या सुधारणा करण्यात आल्या आहेत. त्यामुळे अधिक शेतकऱ्यांना त्याचा लाभ घेता येईल. जर तुम्ही शेतकरी असाल आणि तुम्हाला अल्प व्याजदराने कर्ज हवे असेल तर किसान क्रेडिट कार्डसाठी अर्ज करणे फायदेशीर ठरेल.